Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात गेल्या महिनाभरापासून अकबर टॉकीज जवळील द्वारका नगरमध्ये रोज सायंकाळी योगासन प्रशिक्षण वर्ग हा घेतला जात असतो आणि आज दिनांक सात एप्रिल म्हणजे जागतिक आरोग्य दिन होय आणि याच आधारावरती आज आम्ही भुसावळ शहरातील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये कार्यरत असलेले मधुकर राऊत यांनी सुरू केलेल्या योगासनाच्या वर्गाला भेट दिली असता या वर्गात लहानांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्व मुले, मुली आणि महिलांचा सहभाग या ठिकाणी दिसून आला. या योगासनाच्या वर्गात प्राणायाम, सूर्यनमस्कार, वज्रासन, ध्यान असे विविध व्यायामाचे प्रकार शिकवले जातात. यातून महिलांच्या पोटाचे विकार, पायाचे विकार, मानसिक ताणतणाव, शारीरिक विकार या सर्व आजारांवर मात करून भरपूर फायदा या योगासनाच्या वर्गातून झाला असल्याचे या वर्गातील प्रशिक्षणार्थी महिलांनी आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी आयबीएन न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून घेतलेल्या प्रतिक्रियेतून सांगितले आहे.
येत्या सात तारखेला जागतिक आरोग्य दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होणार आहे आणि भुसावळ शहरामध्ये या दिवशीच या आरोग्याला धरून या ठिकाणी महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. एक व्यायाम या ठिकाणी केला जात असतो. आरोग्याला धरून या ठिकाणी संपूर्ण महिला या ठिकाणी एक तासासाठी या ठिकाणी येत असतात. ऑर्डनन्स फॅक्टरीचे मधुकर साहेब या ठिकाणी घेत असतात. महिलांना जाणून घेणार आहेत की किती या ठिकाणी त्यांना फायदा झालेला आहे आणि जे यंग पिढी आहेत त्यांनी यातून काय शिकलं पाहिजे. मुझे बताइए, आप कितने महीने से, कितने दिन से आप यहाँ पे आ रहे हो? क्या यहाँ पे आपको आने के बाद में कितना जो अपना जो शरीर रहता है, कितना फिटनेस में अभी आप?
अभी एक महीने से आ रहे हैं और शरीर में बहुत एनर्जी रहती है योगा करने के बाद, बहुत अच्छा लगता है और मतलब फ़ायदा हो रहा है, वेट कम हो रहा है। धीरे धीरे अभी एक महीना हुआ है तो धीरे धीरे हो रहा है फ़ायदा।
अच्छा,
बहुत अच्छा लगता है, आने के बाद बहुत खुश रहते हैं योगा करने के बाद.
क्या बात है. तुम्हाला काय वाटतं,
हां, चांगलं आहे योगा केल्याने. रोज करायला पाहिजे योगा. एक तास तरी द्यायचं दिवसातून रोज. मी शिवण क्लास करते. माझी कंबरदुखी, मानदुखी योगामुळे राहिली.
युवा पिढींना काय संदेश देणार आपण?
योगा पिढींना
युवा पिढी जी आहेत ते भरकटलेले आहेत, मोबाईलमध्ये भरकटलेले आहेत, अशांना तुम्ही काय संदेश देणार?
नाही, मोबाईल बाजूला ठेवा, पण योगा करा तुम्ही. एक तास का होईना दिवसातून करा.
तुम्हाला काय वाटतं?
अ, मी पण एक महिन्यापासून रेग्युलर येते. माझा डोकेदुखीचा त्रास होता, तो कमी झाला एक महिन्यापासून आणि खूप छान वाटतं. एक घंटा इथं जातो आमचा. आमचे मुलंही येतात छोटे छोटे, त्यांनाही फरक पडतोय, ते त्यांची स्मरणशक्ती वाढली आहे अभ्यासात वगैरे.
अरे वा, हो, युवा पिढींना काय संदेश देणार आपण?
सगळ्यांनी योगा करायला पाहिजे. शरीर आपलं खूप चांगलं राहतं, फिटनेस राहतं, आराम आहे, सगळ्यांना चांगलं आहे.
बरेचसे काही लोक औषधी घेतात,
हां हां औषधी तर नाहीच. आम्हाला एक महिन्यापासून सरांनी सांगितलं की औषधी वगैरे काहीच घेऊ नका, तर आम्हाला फरक पडतो योगाने. खूप चांग कंटिन्यू करता, कंटिन्यू येत आहे मी एक महिन्यापासून आणि चालूच ठेवणार आहे अजून.
कंटिन्यू कंटिन्यू व्यायाम केला. बरं, आपण पाहू शकतो की योगाने या ठिकाणी महिलांना फार मोठ्या प्रमाणात जे आरोग्याला धरून ठिकाणी जो त्रास होता तो या ठिकाणी मुक्त झालेला आहे.
परंतु आपण अनेक असे औषधी घेत असतो आणि त्या औषधीवरती आपण आपली बॉडी फिटनेस या ठिकाणी करत असतो, परंतु योगा हा किती महत्त्वाचा आहे या ठिकाणी या महिलांनी आपल्या भुसावळकरांना समजून सांगितलंय. कारण संतोष शेळीसह विशाल सुरेश, I B N news Maharashtra, Bhusawal.
Madhukar Raut हे भुसावळ येथील आयुध निर्माणीमध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत असून आपली ड्युटी बजावून उरलेल्या वेळेत सायंकाळी रोज एक तास सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांचे आरोग्य सुदृढ राहण्यासाठी योगा वर्ग घेत असतात. मोबाईलच्या जगतात भरकटलेल्या मुलांनी योगासाठी वेळ देऊन आपला विकार दूर करून सुदृढ आणि स्वस्थ आरोग्य मिळवावे असे म्हणत जागतिक आरोग्य दिनाच्या आपल्या वर्गातील महिलांना फुलगुच्छ देऊन त्यांनी शुभेच्छा दिल्या.
चांगला उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहात, किती दिवसापासून राबवत आणि किती महिलांचं सहकार्य तुम्हाला या ठिकाणी मिळून राहिलेलं आहे?
तसं एक सात जून एकवीस जून जागतिक योग दिवस जो होता त्याच्यामध्ये तेव्हापासून मी स्टार्ट केलेलं आहे. आता ह्या जूनला कंप्लीट एक वर्ष होईल आणि इकडे द्वारकानगरमध्ये आता कंप्लीट एक महिना झालेला आहे आणि बऱ्याच लेडीजला जे प्रॉब्लेम होते, बॅक पेन, छोटे मोठे प्रॉब्लेम, कमरेमध्ये प्रॉब्लेम, मानेमध्ये प्रॉब्लेम, असे सगळे प्रॉब्लेम त्यांचे हळूहळू दूर झालेले आहेत. ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, चेस्ट पेन आहे, बरेच प्रॉब्लेम त्यांचे हळूहळू दूर होत आहे.
काय सांगणार आपण युवा पिढीला, काय सांगणार?
नवीन युवा पिढी पिढींना मी एकच सांगणार आहे की त्यांनी आपली बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, आपलं पूर्ण शरीर लवचिक होण्यासाठी त्यांनी रेग्युलर योगासन करायला पाहिजे, प्राणायाम करायला पाहिजे. त्यांना इंजिनियर बनायचं असेल, डान्सर बनायचं असेल, ज्याही क्षेत्रामध्ये त्यांना जायचं असेल, डॉक्टर व्हायचं असेल, सर्वात अगोदर जर ते योग प्राणायाम करतील तर त्यांची बौद्धिक क्षमता जरूर वाढेल आणि ते त्यांनी जे ध्येय ठेवलेलं आहे ते ते पूर्ण पूर्ण करू शकतील.